त्यानं त्या काच बाजूला सरकवला आणि ते थुंकला. मागच्याच्या दंडावर एक थेंब आला. मागचं थोडस तांबी स्वभावाचं होतं, त्यानं पटका लोटला त्याचा आणि घेतली शेंडी उपटून. पुढचंही शक्तिशाली होतं, त्याचाही पटका लोटला, शेंडी उपटिली. एकमेकाची धरपकड, हाणामाऱ्या, याच्या गालात त्याच्या तोंडात, त्याच्या गालात त्याच्या तोंडात. कंडक्टरनं गाडी उभी केली, ड्रायव्हर थांबवायला ऐकत नव्हते. मी जवळ गेलो, थांबा म्हणे. ते म्हणे बोलू नका महाराज. दोघायला विचारलं काय करत आहे, एकाच्या शेतात कामाला, ते एकाच्या शेतात कामाला. पुढच्याला विचारलं का थुकला, ते म्हणलं एसटीचे काच थुकायला नसते तर उड्या आणायला असतात का, कशाला असतात, खिडक्या केल्या कशाला शासनानं, त्या खिडकीतून लेकर बाहेर टाकायचे का पिशा बाहेर टाकायच्या का काय माणसाला उड्या हाणायच्या? आता उलटी झाली काय झाली थुकायलाच असतात. पुढच्यानं त्याचं उत्तर दिलं. मागच्यानं सांगितलं महिन्या दोन महिन्याला एकदा बायको कपडे धुती, कालच तिनं सदरा धुतला होता आणि यानं थुकून खराब केलाय. म्हणजे दोघं आपोआपल्या जागेवर ठाम होते महाराज. एक एक आणि वाहन काय स्वतःच नव्हतं, दोघंही तिकीट काढून बसलेले होते. ज्याला इतकं सहन होत नाही त्यानं स्वतःच्या गाडीत फिरावा, एसटीत फिरू नये, काही अशा सामुदायिक ठिकाणी जाऊ नये, सार्वत्रिक ठिकाणी गर्दीत जाऊ नये, ज्याला सहन होत नाही त्यानं. आता तुम्ही सगळं सहन होत नाही तरी बसता. बरं पात्रता पाहिली तर दिवसभर लोकांचं काम केल्याशिवाय संध्याकाळची चूल पेटत नाही, तर एक थुंकीचा थेंब सहन करीत नाही. एकशे आठ वेळा एक व्यक्ती अंगावर थुकला, यवन अंगावरी थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला. शकल नावाचा तांबोळी होता. तुमच्या आमच्यातल्या काही नालायक लोकांनी आपलासा केला, त्याला काही द्रव्य दिलं आणि नाथांच्या अंगावर थुकायला लावलं. महाराज काय क्रोध क्रोधावर ताकद असेल, किती धैर्यशील अंतकरण असेल या लोकांचं, काय वृत्ती असेल ती, काय मन असेल, काय शरीर ताब्यात असेल, काय मन ताब्यात असेल. एवढ्या वेळेस ते शकील नावाचा तांबोळी ज्या वेळेला अंगावर थुकतो, पानानं चुन्यानं जिभेला सालटे जात असतात. पाच सहाशे पानाचा तांबूळ केलेला, तोंडात चघळणे थुंकणे, तोंडात चघळणे थुंकणे, किती लाल जीभ झाली असेल, सालटे गेले असतील. संध्याकाळच्या वेळेला आवाज दिला, श्रीखंड्या जी प्रभू जी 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 जी, अरे यांच्याकडनं तूप घेऊन या. ते शांती ब्रह्म एकनाथ महाराजांच्या धर्मपत्नी होत्या. चार पाच किलोच्या कळशीत तूप दिलं.
आणि ती कळशी घेऊन श्रीखंड्या नाथबाबांकडे आले. मालक, आईसाहेबांनी हे एवढं तूप दिले. ठीक आहे श्रीखंड्या, एक चोपदार घे आणि त्या चोपदाराच्या साह्याने त्या शकील नावाच्या तांबोळ्याच्या घरी ही पाच किलो तुपाची बरणी द्या. काय सांगायचं मालक त्याला? त्याला एकच म्हणावं, सकाळपासून दिवस माळेपर्यंत एवढे पानं खाल्लेस, त्या पानानं तुझी जीभ किती साळली असेल. आता तुला ह्या जीभ साळली, हिची लाल झाली असेल, हिची सालटे गेले असतील, याच्यासाठी दुसरा काहीच पर्याय नाही. रोज संध्याकाळ सकाळ संध्याकाळ एक एक बुटकं गावरान तूप पेत जाय. जातीचा मुसलमान maharaj, तो पितांबर किती पवित्र असेल. तुमचे आमचे लुगडे, धोत्र, शर्ट, बनेली, ब्लाऊज, साड्या, लुगडे, चोळ्या हे रक्ताच्या नात्यातले लोक धुत असतील की का? फार काय झालं तर श्रीमंत लोक हजार दोन हजार रुपये महिना देऊन एखादी बाई लावित असतात. maharaj, तुम्हाला आणि मला किती दिवस जिवंत ठेवायचं आणि कोण्या दिवशी मळ्यात नेऊन पेटवायचे हे ज्याच्या हातात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात. आणि तो विश्वाचा बाप नाथांचे धोत्र धुत होता. maharaj, काय काय पात्रता, काय योग्यता असेल त्या नाथबाबांची. आणि विश्वाचा मालक जे कपडे धुतो त्या कपड्यावर मुसलमानानं थुकावं. त्याला वाईट तर बोललेच नाही, पण त्याच्या जिभेला तोंडाला जो त्रास होऊ नये याच्याकरता तुपाची बरणी पाठवा म्हणून क्रोध जिंकला. काम क्रोध नाही अंगी,
मला जगी तोची नर.
काम क्रोध नाही अंगी म्हणलं प्रमाण तुम्ही पण तीर्थावर काळी पॅन्ट घातली. वा विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आपल्याकडे गुण न येण्याचं कारण तेच झालं. मुसलमान गरीब असो श्रीमंत असो, मस्जिदीत गेला की टोपी घातल्याशिवाय राहत नाही. काय योग आहे आपल्याकडे. चला असू द्या, तुम्हाला पण काही म्हणत नाही आजच्या दिवस. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
व्यक्ती स्वातंत्र्य झालं प्रत्येकाला. क्रोधाव जे प्राप्त करणारी ही फार मोठी नाविन्यपूर्ण माणसं. काय कामावर जे असेल
काम क्रोध केले
शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी क्रोध जिंकला, आळंदीतल्या मालकांनी क्रोध जिंकला, परवाला बीजेचा उत्सव झाला. काम किती जिंकलं मालकांनी. एका निर्जळ स्थळी त्या काळातल्या बलाढ्य लोकांना देहूतल्या मालकांचं वैभव सहन झालं नाही. त्यांच्या भेटी करता एक त्या काळात बाह्य स्थितीने दिसणारी सुंदर, कारण स्त्रीला सौंदर्य रूपानं नसते, तिच्या कर्मानं असते, कर्तव्यानं असते. जी स्त्री रूपानं सुंदर दिसते आणि आचरण खराब असेल तिला सुंदर म्हणणं हे मूर्खपणाचं टोक आहे. एखाद्या वेळेस वरचं सुंदर सौंदर्य साधा असेल आणि काम जर गोड असेल, कर्तव्य जर गोड असेल तर विश्वातली एक नंबरची सुंदर बनावी लागेल. ती वरच्या रूपाने सुंदर होती, पण अंतःकरण कामाने बरबटलेलं होतं. तिला वारांगणा म्हणतात, पुन्हा प्रचलित भाषेमध्ये वेशा म्हणतात. पण सौंदर्याला आग लागलेली, कामावर जय प्राप्त केला. एकांत स्थळात उभी आहे. तुकोबाराय येत होते, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. पाहिलं तिच्याकडं आणि पाहिल्याबरोबर डोळे झाकले. जायो तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे न हो. वरी बोट केलं, आम्ही तसे नाहीत ग, जा तू जा माय जा. पण मला असं वाटतंय आढेल माणसं बुद्धिवादी असतात थोडेसे, त्यांच्याकडे एक बुद्धीचा सुद्धा संग्रह असतो. एक थोडीशी चिप, थोडंसं कार्ड, थोडीशी एक डब्बी भरून त्यांना अक्कल सुद्धा दिलेली असते. तिने विचार केला, डोळे झाकून आपल्याला माय म्हणाले, जा म्हणाले, पण आपणही तिला शब्दकोशामध्ये चौकटीत तुकोबारायला अटकू. तिने एक प्रश्न केला, maharaj तुम्ही मला माय म्हणलात, उदाहरणार्थ बहीण म्हणलात, माय म्हणून जा म्हणला. मग आईकडे बघत असताना लेकरांना डोळे का झाकावे? तुम्ही मला माय म्हणला, मी ओळखू शकते तुमच्या आमच्या अंतकरणात काम नाही, तुम्ही उपद्रवी माणसं ना नाहीत हे मला माहित आहे. काम जाळून टाकला तुम्ही. तुम्ही जर मला आई म्हणत असाल तर मग आईकडे बघत असताना मुलांनी डोळे का झाकावे? ते तुकोबाराय होते, ते तुमच्या आमच्यातला एक लोकायला दाखवाय पुरता महाराज नव्हता. आपण चांगुलपणाच्या गोष्टी जास्त व्हॉट्सअपवर युट्यूबवर दाखवतो, अंतकरणात आपण तितके गोड नसतो. आणि हल्ली सगळा काळ मोबाईलचा आलेला आहे. एवढ्या पुरता फोटो शेअर करणे, मी इथं आहे, मी अमकं आहे, मी असं करतो, मी तसं करतो, हे दृश्य दाखवणं इतक्या पुरतं चाललं. ही तशी नव्हती महाराज माणसं. हे महत्व हरवी चातुर्य लपवी पिशे.